प्रतिष्ठान यांच्याकडून या ठिकाणी दिली जाते. युवासेना ठाणे जिल्हा यांच्याकडून आपला खूप खूप पाच आणि सहावा सुद्धा एकदा जोरदार टाळ्या आम्ही कळवेकर कमी वेळेत आणि हा पाचवा थर मोरया गोविंदा पथक, आपलं खूप खूप अभिनंदन. अतिशय आणि पाच असे सुंदर असे मानवी सहावा असे सुंदर असे सहा पाचवा महिला गोविंदा पथक एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिवशक्ती गोविंदा महिला पथक यांच्यासाठी.
Hi guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका होस्ट Arjun Nimbalkar स्वागत करतो एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ठाणे अष्टविनायक कोपरी ईस्टमध्ये अष्टविनायक चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनाच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इथे चोरहंडीचं आयोजन केलेलं आहे. निष्ठेची सराव दहीहंडी असं या दहीहंडीचं नाव ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की अष्टविनायक चौक पूर्णपणे एकदम लाईटिंगने एकदम झापूक झुपूक झापूक झुपूक केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं आयोजन इथे केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अनेक लोकांची सुद्धा गर्दी इथे जमलेली आहे. आणि त्याचबरोबर ही क्रेनच्या सहाय्याने उंच अशी दहीहंडी लटकवलेली आहे. तुम्ही बघू शकता सुंदर अशी दहीहंडी. खूप लांबून लांबून पथक येणार आहे इथे दहीहंडी फोडायला. तर आपण बघूया, चला.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रेक्षकांना जोरदार टाळ्या. शिवशक्ती महिला गोविंदा पथक दहीहंडी उत्कृष्ट पाच मंत्र रचण्यात आलेले.
तसंच आपल्या या महिला नारी शक्ती तरुणींनी आणि त्याचबरोबर दोनच्या लहान चिमुकलीने आपल्या या ध्वजाला सलामी दिली आहे. त्यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे की महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. शिवशक्ती महिला गोविंदा पथक यांचा आनंद आपण सगळे सगळ्यांना साजरा करतो. त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्या कार्यक्रमाचे आयोजक त्यांना सन्मान चिन्ह आणि ही ट्रॉफी देऊन त्यांचं स्वागत करणार आहेत.
राजापूर रत्नागिरी या ठिकाणाहून आलेलं हे गोविंदा पथक यांच्यासाठी बजरंग.
सौ सुनीता टेंगोरे यांचा देखील रंगमंचावरती आता सत्कार केला जात आहे.
अतिशय सुंदर असे मानवी मनोरे रचण्यासाठी शिवशक्ती गोविंदा पथक या ठिकाणी अग्रेसर होताना दिसते. पहिला, दुसरा आणि तिसरा असे तीन थर सुंदर पद्धतीने आणि अगदी कमी वेळात त्यांनी या ठिकाणी उभे केलेले आहेत. चौथा थर सुद्धा या ठिकाणी बसलेला आहे आणि लवकरच ते पूर्ण थर या ठिकाणी बसतील. पहिला, दुसरा, तिसरा असे तीन थर अगदी कमी वेळात त्यांनी या ठिकाणी उभे केलेले आहेत. चौथा थर सुद्धा या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि चौथ्या थरावरती पाचवा महिला गोविंदा पथक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिवशक्ती गोविंदा महिला पथक यांच्यासाठी. मी आपल्याला नम्र विनंती करतो, सोबतच उपस्थित गोविंदा पथकांना सुद्धा विनंती आहे, सलामी दिली जाणाऱ्या दहीहंडी पथकाला थोडीशी मदत करण्यासाठी, थोडंसं हातभार करण्यासाठी, त्यांना हातभार लावण्यासाठी थोडंसं बाजूला येऊन उभं राहायचं आहे. आणि राजे प्रतिष्ठानची या ठिकाणी सुंदर अशी सलामी देताना 1, 2, 3,
थोडा रस्ता द्या, रस्ता द्या यांना.
चौथा थर आणि या पाचवा थर अशी सुंदर अशी 5 थरांची सलामी राजे प्रतिष्ठान यांच्याकडून या ठिकाणी दिली जाते. युवासेना ठाणे जिल्हा यांच्याकडून आपला खूप खूप अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. ज्या प्रकारे चढला त्यात चांगल्या प्रकारे आपण उतरावे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात केदारजी दिघे साहेब यांच्या या ठिकाणी स्वागत करायचे.
धीरज पाटील युवासेना अध्यक्ष यांचा सत्कार करण्यासाठी मी डॉक्टर अभिषेक राणे यांना विनंती करते की शाल आणि सन्मान चिन्ह देऊन आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल सर्व उपस्थित मान्यवरांचे हार्दिक स्वागत.
ओम साई गोविंदा पथकाची या ठिकाणी सुंदर असे मानवी मनोरे या ठिकाणी रचतात. 1, 2, तिसरा मनोरा पूर्णपणे यशस्वी असाच लावलेला आहे. चौथा, पाचवा,
जबरदस्त आहे, जबरदस्त.
महिला आघाडी सौ
आणि हा सहावा असे सुंदर असे सहा मानवी मनोरे रचलेले आहेत. तितक्याच हळूवारपणे आपण खाली उतरावं ही आपल्याला नम्र विनंती. कोणतीही घाई गडबड या ठिकाणी करू नका. सगळ्या बाळगोपाळांची आपल्यालाच काळजी घ्यायची आहे. अतिशय उतरवलेले आहेत.
कोणीही चुकूनही तस्करी करू नये.
ओम साई गोविंदा पथकाचा या ठिकाणी खूप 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 खूप
प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. जय हिंद.
अपेक्षा करतो, तशीच अपेक्षा कुंभारआळी गोविंदा पथकांना सुद्धा आहे. आपण त्यांच्या सभोवताली फेरा करून त्यांना सांभाळण्यासाठी उभं राहायचं आहे, विनंती.
भाजपा महिला
आणि या ठिकाणी कुंभारआळी गोविंदा पथक 1 2 3 सुंदर असे 3 थर या ठिकाणी लावलेले आहेत. तिसरा सुंदर असा मनोरा या ठिकाणी रचलेला आहे. चौथा थर आरामात, काही घाई नाहीये. चौथा थर आणि 5 असे सुंदर असे मानवी मनोरे या ठिकाणी रचलेले आहेत. कुंभारआळी गोविंदा पथक आपल्या या ठिकाणी सहर्ष अभिनंदन. आपण 5 थरांच्या मानवी मनोऱ्यांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन.
सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतोय की इथे वाहनांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही असं आपण उभं राहायचं आहे.
मंगल मूर्ती बजरंग बली की. आणि मोरया गोविंदा पथक या ठिकाणी सुंदर असे मानवी मनोरे या ठिकाणी रस्ता आहे. पूर्णपणे बेस त्यांचा तयार आहे. पहिला थर लागलेला आहे, दुसरा थर सुद्धा अगदी आरामात उभा राहिलेला आहे. तिसरा थर चौथा थर सुद्धा या ठिकाणी उभा आहे आणि त्यावरती पाचव्या थराचा हा प्रयत्न.
5 थर रचण्याचा प्रयत्न.
अगदी आरामात, कोणतीही घाई नाही. चौथा थर सुद्धा खूप छानपणे उभं केलेला आहे अगदी कमी वेळेत. आणि हा पाचवा थर मोरया गोविंदा पथक, आपलं खूप खूप अभिनंदन. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण या ठिकाणी 5 मानवी मनोरे या ठिकाणी रचलेले आहेत, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. अगदी आरामात, कोणतीही धावपळ, ज्या सुंदर पद्धतीने आपण थर रचलेले आहेत त्याच सुंदर पद्धतीने आपल्याला
कृपया वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी.
रेखा खोपकर मॅडम आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. आरती मॅडम आपल्या शुभ हस्ते आपण रेखा खोपकर मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सर्वांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
राहिल्याबद्दल स्वागत करायचं आहे.
ठीक आहे, चला जे उपस्थित गोविंदा पथक आहेत आपल्याला नम्रतेची विनंती, आम्ही कळवेकर गोविंदा पथकाच्या सभोवताली घेरा धरून आपण उभं राहावं आणि त्यांना सुद्धा सहकार्य करावं ही विनंती. आम्ही कळवेकर पथक, आम्ही कळवेकर गोविंदा पथक या ठिकाणी 6 मानवी मनोरे या ठिकाणी रचणार आहेत. 6 थर ते या ठिकाणी लावणार आहेत.
वाहनांना जाण्यासाठी थोडा रस्ता
चला, आणि आम्ही कळवेकर या गोविंदा पथकाचे सुंदर असे मानवी मनोरे या ठिकाणी रचलेले आहेत. 1 2 3 4 5 आणि 6वा सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. आम्ही कळवेकर गोविंदा पथकाचं खूप खूप अभिनंदन. अगदी आरामात शिस्तबद्ध पद्धतीने उतरायचं आहे, कुठेही घाई नाही. ज्या सुंदर पद्धतीने आपण या ठिकाणी थर लावलेला आहे.